पस्तीस आहे त्याचा जर त्यांनी म्हणजे पूर्वी ते जजमेंट आलं तेव्हा सीआरपीसी होता म्हणून एक्केचाळीस म्हटलेलं आहे, पण आताच्या बी एन एस एस नुसार तुम्ही कलम पस्तीस पाहू शकता. त्याचं जर कंप्लायन्स जरी पोलिसांनी त्या पद्धतीने जरी अटक नाही केली तरी सुद्धा तुम्ही जामीन घेऊ शकता. तसंच त्याच्यामध्ये आणखीन एक आता वाढ झालेली आहे कलम पस्तीस मध्ये की जी व्यक्ती म्हणजे एखादा ऑफेन्स असा आहे ज्याची सात वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे आणि त्याच्यामध्ये जो आरोपी आहे तो साठ वर्षापेक्षा जास्त वयाचा असेल किंवा इन्फर्म ज्याला आपण अशक्त, आजारी किंवा डिसेबल असं काहीतरी असेल तर अशा व्यक्तीला पोलिसांनी डायरेक्ट अटक करू शकत नाहीत. त्यासाठी त्यांनी डेप्युटी डेप्युटी सुपरिटेंडंट पेक्षा कमी रँक नसेल अशा अधिकाऱ्याची परवानगी घेऊनच मगच त्यांनी त्या व्यक्तीला अटक करायची आहे. नाहीतर बाकीचे जे प्रोसेस आहेत की एक्केचाळीस एची जी नोटीस होती तसं नोटीसला पोलीस देऊ शकतात, पण जर समजा अटक करायचं असेल तर अशी परमिशन घेणं देखील पोलिसांना बंधनकारक आहे. आणि जर त्यांनी तसा त्यांचा कंप्लायन्स नाही केला किंवा त्या